नमस्कार, मी प्रियदर्शिनी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते मॅक्स वुमेनवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेचं भविष्य जे आहे ते जरा बदलू शकतं. म्हणजे प्रति व्यक्ती उत्पन्न वीस टक्क्यांना वाढू शकतं आणि आपण ही संधी गमावतो आहोत. तर ही संधी आपण कशी मिळवू शकतो यासाठी महत्त्वाची आहे ती म्हणजे महिलांमध्ये गुंतवणूक करणं. आता महिलांमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे काय आणि त्यानं काय होणार आहे यावरच आपण एक नजर टाकूया. तर यू एन विमेनच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार जर लिंग समानता म्हणजे gender equality आपल्या देशानं साधली तर आपल्या नाही जगाच्याच सगळ्या देशांच्या जी डी पीमध्ये जवळजवळ वीस टक्क्यांनी वाढ होणं शक्य आहे. म्हणजेच भारतात प्रति व्यक्ती उत्पन्न अंदाजे तीन हजार पाचशे डॉलर पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. या उलट आपण सध्या दरवर्षी दहा ट्रिलियन डॉलर्स गमावतो आहोत. ही रक्कम जवळजवळ आफ्रिका आणि दक्षिण आशियातील एकत्रित अर्थव्यवस्थे इतकी आहे. आणि हो, जर आपण एस डी जी म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आपल्याला अचीव्ह करायची असेल तर जगाला दरवर्षी तीनशे साठ अब्ज डॉलर्स इतकी अतिरिक्त गुंतवणूक महिलांमध्ये करणं आवश्यक आहे. ही रक्कम तसं पाहिलं तर जागतिक लष्करी खर्चाच्या अगदी तेरा टक्के आहे. विषय असा आहे की ओ डी ए म्हणजेच आंतरराष्ट्रीय विकास सहाय्य यामधून महिलांविरुद्धच्या हिंसाचारासाठी होणारा निधी जो आहे तो जवळजवळ एक टक्क्यापेक्षाही कमी आहे. उदाहरण घ्यायचं असेल तर दर शंभर डॉलर्समधून फक्त शून्य पॉईंट पासष्ट टक्के डॉलर्स महिला सुरक्षा आणि न्यायासाठी खर्च केले जातात. महिला संघटनांपर्यंत हा निधी हा प्रत्येक वेळेला पोहोचतोच असं नाहीये. ज्या संस्था प्रत्यक्ष महिलांच्या प्रश्नांवर काम करतात त्यांना निधी अनेकदा मिळतही नाही आणि त्यामुळे आपल्या बदलाची गती ही हळूहळू मंदावते. या बरोबरीनं care economy याच्यावरही आपल्याला लक्ष द्यायला हवं. म्हणजे जगभरातील महिलांकडून होणाऱ्या विनामूल्य काळजी किंवा कामाची किंमत ही जवळजवळ अकरा ट्रिलियन डॉलर्स इतकी आहे. ही किंमत जी डी पी मध्ये मोजली जात नाही. त्यामुळे तुमच्याच घरातील आई, बहिणी आणि पत्नी ह्या किती काम करतात पण ते काम जी डी पी मध्ये मोजलं जात नाही. अर्जेंटिनात सरकारने सार्वजनिक डे केअर सेंटर सुरू केली आणि त्यानंतर महिला कामगारांचा वर्क फोर्समध्ये सहभाग जो आहे तो जवळजवळ सात टक्क्यांनी वाढला. कॅनडामध्ये अशाच धोरणांमुळे मातांचा रोजगारातील सहभागाचा टक्का हा शहाऐंशी टक्क्यांपर्यंत पोहोचला.
भारतामध्ये जर केअर सेवांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक झाली तर महिलांचा रोजगारातला सहभाग हा जवळजवळ दुप्पट होणार आहे, असं मी नाही म्हणत आहे, नीती आयोगाने केलेल्या एका सर्वेक्षणामध्ये असं म्हटलेलं आहे. तुमच्या घरातही या सगळ्यामुळे फरक पडणार आहे हे तुम्हाला विसरून चालणारच नाही. त्यामुळे प्रश्न असा आहे की महिलांमध्ये गुंतवणूक करायची म्हणजे डायरेक्टली महिलांमध्ये गुंतवणूक करायची नाहीये, तर महिलांच्या सपोर्टिंग सिस्टीममध्ये आणि त्या जास्तीत जास्त पद्धतीनं काम करू शकतील अशा सिस्टीममध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची आहे. जर आपण तीनशे साठ अब्ज डॉलर इतकी गुंतवणूक केली तर त्यातून मिळणारा परतावा हा दहा ट्रिलियन डॉलर्स आहे. म्हणजेच प्रत्येक डॉलर्सच्या मागे किमान तीस डॉलरचा फायदा आहे. महिलांमध्ये गुंतवणूक म्हणजेच अर्थव्यवस्था, न्याय, भविष्य सगळंच एका वेळी साधलं जाणार आहे. तसं पाहिलं तर महिलांमध्ये गुंतवणूक ही तशी काही दानधर्म नाहीये, हा, ही विकासाची किल्ली आहे. जितकी जास्त गुंतवणूक तितका जास्त परतावा हे आपल्याला विसरून चालणार नाही. हा विषय केवळ महिलांचा नाही तर आपल्या सर्वांचा आहे. अधिकाधिक महिला कामावर येणं आणि त्यांचं काम हे जी डी पीमध्ये मोजलं जाणं हे केवळ तुमचं आमचं नाही तर सगळ्यांच्या फायद्याचं आहे. महिला कामावर गेल्या की आपल्या जी डी पीमध्ये तर फरक पडणार आहे, पण त्या कामावर गेल्यानंतर जेव्हा त्या निर्णायक पोझिशनला पोहोचतील तेव्हा आपण ते पचवू शकणार आहे का? ह्या प्रश्नाचं उत्तर मात्र तुम्हाला सगळ्यांना स्वतःला द्यावं लागणार आहे, कारण याचं विश्लेषण कुठलीही आकडेवारी करू शकणार नाही. आर्थिक भाषेमध्ये किंवा आकडेवारीमध्ये जर बघायचं असेल तर महिलांमध्ये जितकी जास्त गुंतवणूक कराल त्यापेक्षा दहा टक्के परतावा हा तुमचा जास्त आहे. आणि अर्थात कुठलंही फायनान्शियल प्लॅनिंग जर तुम्ही पाहिलं तर त्यामध्ये हे इक्वेशन म्हणजे ही गुंतवणूक ही फायद्याचीच आहे असंच सांगितलं जाईल. पण तुम्हाला हा फायदा परवडणारा आहे का? या व्हिडिओमधनं तुम्हाला अधिक माहिती जर कळाली असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा आणि अर्थात केअर इकॉनॉमीबद्दल तुमचं मत काय आहे तेही आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुर्तास इथेच थांबूया.